लोकसाहित्य आणि लोकसंस्कृतीच्या ज्येष्ठ अभ्यासक संशोधक डॉक्टर तारा भवाळकर यांची तब्बल सात दशकांनी दिल्ली येथे होत असलेल्या अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झाली. त्यामुळे सत्तर वर्षापासून झालेल्या संमेलनाचे अध्यक्षपद भूषवणारे तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांच्यानंतर भवाळकर यांना सन्मानाचे अध्यक्षपद मिळाले आहे. साहित्य संमेलनाच्या इतिहासात हा बहुमान संपादन करणाऱ्या भवाळकर ह्या सहाव्या महिला ठरल्या आहेत. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या पुण्यातील महाराष्ट्र साहित्य परिषद येथे रविवारी झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला, अशी माहिती साहित्य महामंडळाच्या अध्यक्षा प्राध्यापक उषा तांबे यांनी दिली. संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती आणि अखिल भारतीय साहित्य महामंडळाच्या स्थापनेनंतर प्रथमच राजधानी दिल्ली येथे होत असलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदासाठी अनेक नावे होती. डॉक्टर तारा भवाळकर आणि विश्वास पाटील यांचे नाव अखेरपर्यंत कायम राहिले. त्यामध्ये भवाळकर यांच्या नावावर एकमताने शिक्कामोर्तब करण्यात आला. त्र्याऐंशी वर्षाच्या डॉक्टर तारा भवाळकर या लोकसंस्कृतीच्या गाढ्या अभ्यासक आहेत. आतापर्यंत पाच महिला साहित्यिकांनी संमेलनाचे अध्यक्षपद भूषवले असून सहाव्या अध्यक्षपदाचा मान डॉक्टर तारा भवाळकर यांना मिळाला आहे. भवाळ.